आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
आ.डॉ.रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळ पूर्णाचे शहराध्यक्ष माजी नगरसेवक मुकुंद भोळे यांचे पूर्णा तहसील कार्यालयासमोर जनतेच्या विविध प्रलंबित मागण्या घेऊन आमरण उपोषणास सुरुवात झाली आहे. या उपोषणातील प्रमुख मागण्या आहेत की पंतप्रधान मंत्री आवास योजना व रमाई घरकुल योजनामध्ये भ्रष्टाचार करत असलेले अधिकारी तसेच कर्मचारी व कुशाग्र असोसिएशन प्रायव्हेट लिमिटेड नांदेड या एजन्सीच्या अधिकार काढून त्यांना तात्काळ निलंबित करून चौकशी करण्यात यावी. पंतप्रधान आवास योजनेसाठी नोंदणी पावतीसाठी रक्कम रुपये 100ची बनावट पावती देण्यात आल्या बनावट पावत्या दिलेल्या कर्मचारी कारवाई झाली पाहिजे. संजय गांधी अंतर्गत झालेल्या सर्व योजना व लाभार्थ्यांना दरमहा 6,000 रुपये अनुदान देण्यात यावे. वडार समाजाच्या स्मशानभूमीसाठी जागा उपलब्ध करून देण्यात यावी. सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर तसेच फुले नगर पूर्णा येथील घरकुलांसाठी सर्वे नंबर 158मधील लाभार्थ्यांना दिनांक 1/1/1995 नुसार योजनेचा लाभ देण्यात यावा. पूर्णा येथील रिलायबल ॲग्रो फूड्समध्ये स्थानिकांना 70% रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा. अशा प्रलंबित मागण्या घेऊन पूर्णा तहसील कार्यालयासमोर उपोषणास रत्नाकर काका गुट्टे मित्रमंडळाचे पूर्णा शहराध्यक्ष संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष तथा माजी नगर परिषद पूर्णाचे सदस्य मुकुंद विठ्ठलराव भोळे व वडार समाज शहराध्यक्ष अर्जुन मुदगुलकर बसले असता त्यांना पाठिंबा देण्यासाठी उत्तमराव ढोणे पाटील, सरपंच छगनराव मोरे, व्यंकटराव मोरे, ॲडव्होकेट स्वप्नील जमदाडे, ॲडव्होकेट घनश्याम डाखोरे तसेच प्रहार अपंग क्रांती संघटना अध्यक्ष किशोर सूर्यवंशी व सर्व दिव्यांग पदाधिकारी बांधवांचा जाहीर पाठिंबा दर्शवून आपला सहभाग नोंदवला. या उपोषणासाठी पूर्णा शहरातील ग्रामीण भागातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने आपल्या उपस्थिती दर्शवली आहे. सायंकाळी 4:30 वाजता सुमारास पूर्णा तहसीलदार माधवराव बोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत खारकर, नायब तहसीलदार मस्के, तलाठी गणेश गोरे, पूर्णा नगर परिषदेचे CO प्रतिनिधी गायकवाड, BDO Mayurkumar Andelwad या सर्वांनी मिळून समाधानकारक पत्र देऊन 15 दिवसाचा कालावधी घेऊन उपोषण मागे घेण्याची विनंती करून उपोषणकर्त्यांना पाणी पाजून उपोषण सोडवले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती NEWS, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
हा, नाव सांगा, संपूर्ण नाव सांगा त्यांचं.
सीताबाई भीमराव रायबोळे बद्दल.
त्यांचं नाव.
ते येडे आहे, इथं इथं आहे.
किती घेतली?
5,000 करून देतो म्हणून घरकुलासाठी नाही दिलं.
कोणचे पंतप्रधान का रमाई?
हा.
कोणचं आहे?
रमायचं.
तुम्ही आता इथं थांबा, ती नोंद करून घेऊ द्या मला, तोपर्यंत जाऊ नका.
घाबरू नका, व्यवस्थित सांगा.
आंबेडकर नगरला ते आणि सिद्धार्थ नगरला दोघातच नगर घरकुला आलती. तेव्हापासून आमचे मालक वारले. मग पुन्हा डबल नाही का कागद केले तर टाकले तर अजून घरकुला नाही. माझ्या घरात सरपण कशी राहिले, मी लोकांच्या घरामध्ये जाऊ जाऊ झोप पाहिली. आणि माझ्या कर्मचाऱ्याने तीनदा फोटो काढ काढून नेले. आता तीनदा फोटो काढून नेले तर कर्मचाऱ्यांना सुद्धा फोटो काढून
लोग आए, आप यहाँ आओ, आपको बताता. आप मेरे कहने सबको लोग आए, अभी तक थोड़े पैसे दिए, पूरे नहीं दिए. और बोलो मत आप इसके लिए कार्ड, आप कुछ कुछ लोगों के कार्ड आप जानबूझ के लिए उपोषण बैठ रहा तुम्हारा आदमी बोल के डर के मारे उनको दबा के आप कार्ड ले लिए. हाँ सुनो, हाँ, फिर उनके कार्ड कैसे लिए आप, पैसे नहीं देने से भी? हाँ,
इथे ये मला इथे ये.
इतने लोग गलत कैसा बोलेंगे? बहुत से लोग आए, आप कैसा गलत बोलते? एक दो रहेगा, हाँ 30-40 लोग गलत रहते. काम है लेबर भाग के, कौन गुत्तेदार भाग के गया तो आप कंपनी चला रहे, आपको देना ही देना है. आप ऐसा मत बोलो भाग के भाग जाने के बाद मैं दे रहा बोल के, ऐसा नहीं कर रहे आप, आपको देना पड़ता वो लोगों को पैसा. हाँ तो पूरा नहीं दिया आप. कुछ लोगों को उन्होंने बोल रहे अभी यहाँ से कुछ बोले हमको 6,000 दे, कोई 5,000, किसके 22,000 रहे दो दो महीने, कोई 10,000, 9,000, 7,000. अभी याद ही है मेरे को नहीं. अभी सुनो, अब आप मेरे को नहीं याद ही है, आपका कोई तो भी आदमी भेजो इधर, मेरे को नहीं याद ही है. अभी तुम्हारे घर का नहीं लीडर है, उसको बोल रहे ना तो काम पे नहीं ऐसा हूँ, तुम्हारा कहना है. आप आपके लोग के को डरा रहे? हम अगर उपोषण बैठे तुम्हारा आदमी है, नगर अध्यक्ष है, तो हम पैसे नहीं दे काम को, ऐसा आप बोले तो आप नहीं बोले तो कर्मचारी तुम्हारे बोले हाथ के नीचे कौन सुपरवाइजर है या मैनेजर है कोई. हाँ जी, हाँ ठीक है, ठीक है, ठीक है. इथं आणि माहित नाही म्हणता, असं कसं म्हणता माहित नाही? हा ती विषय घरकुलचे आहेत हो विषय. हा तुमचं ते पंतप्रधानच्या पावत्या 1 कोटीचा भ्रष्टाचार आहे, बोगस होता त्या पावत्या, त्याची काही चौकशी लावता का नाही? जगताप साहेबाला सांगलं का नाही तुम्हाला कोणी? हं? तुम्हाला काही घेणं देणं नाही असं झालं मग तर. तुम्ही म्हणता त्याचा फोन नाही, मला माहित नाही, तहसीलदार साहेब सोबत होतं इथं. हा मला हे सगळे विषय जर पुरं करीत असेल तर मी, मला शब्द लेखी आणला असेल तर मी थांबल. हा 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 मला तुमचं काम आहे. आज हजारो लोक इथं बसले तर तुम्ही एक बी विजिट नाही, चक्कर नाही. कलेक्टरला दिले पत्र पण कलेक्टर. हा काय म्हणता, काय म्हणल्या?
इकडे बोला.
स्थळी जे प्रशासनाकडून जे दखल घेऊन सर्वांना सांगण्यात येते की पूर्णा शहरामध्ये रमाई घरकुल आणि प्रधानमंत्री आवास योजनेसाठी जे घरकुल जे आहेत, या घरकुलाला नगरपालिकेमध्ये अडवणूक होते किंवा जागा दिल्या जात नाही किंवा वेळेवर चेक दिल्या जात नाही किंवा ही 100 रुपयाची काहीतरी पावती वगैरे काहीतरी बनावट फाळल्या जाते, असं जे उपोषणामध्ये मांडलेलं आहे. आताच मी शिवसाहेबांना बोललेलो आहे. शिवसाहेबाचे प्रतिनिधी गायकवाड आलेले आहेत. उद्याच नगरपालिकेमध्ये सगळ्या स्टाफची आणि रेकॉर्डची बैठक घेणार आहेत आणि 15 दिवसामध्ये हे नगरपालिकेचे पूर्ण जे सॉर्ट आउट विषय आहेत शिवसाहेब पूर्ण निकाली काढणार आहेत. हा एक मुद्दा झालेला आहे. त्याच्यानंतर या हड्डी कारखान्यामध्ये बरेच आपले रोजगार आहेत. 2-2 महिने काम केलं पण पेमेंट नाही किंवा त्याला कमी पेमेंट देण्यात आलेलं आहे, रोखण्यात आलेलं आहे. त्या हड्डी कारखान्याच्या मालकाशी आपण आताच बोललेलो आहे. उद्या तहसील कार्यालयामध्ये ते येणार आहेत आणि भोरे साहेबासमोर चर्चा करून त्याचा मार्ग आम्ही पूर्ण करणार आहे. त्यानंतर वडार समाजासाठी स्मशानभूमी नाही, पूर्णा शहरामध्ये वेगळी स्मशानभूमीची मागणी या निवेदनातून केलेली आहे. याची दखल घेऊन आम्ही इंडिपेंडंट एक स्मशानभूमीचा लोकसंख्येचा वर्ग विचारात घेता किती स्मशानभूमी द्यायची आणि कुठं द्यायची आहे, नगरपालिकेकडून रितसर पत्र घेऊन सन्या या स्मशानभूमीचा मार्ग आम्ही तुम्हाला करून देणार आहे. आणि सिद्धार्थनगर, आंबेडकर नगर, फुलेनगर, पूर्णा येथील घरकुल सर्वेसाठी 158चा जो प्रश्न आलेला आहे, यापूर्वी वर्षाखाली दादाराव नावाचे पंडित उपोषण केलं होतं नगरपालिकेसमोर. त्याच वेळेस आम्ही एक पत्र देऊन टाकलंय की त्या सर्वे नंबरचा कुठलाही डिस्प्यूट त्याच्यामध्ये राहिलेला नाही. त्यामुळं असं काही वैयक्तिक वगैरे अर्ज करून मला वाटतं याची गरज नाही. सर्व आम्ही ते पत्र दिले ते तुम्हाला सर्वांना देऊन टाकतोय.
सर, लक्ष करा सर्व.
हे असे सार्वजनिक मुद्दे होते. या सार्वजनिक मुद्द्याची दखल घेऊन आज या ठिकाणी मी उपोषण करते जे मुख्य मुकुंद विठ्ठलराव भोळे यांना असं प्रशासनाकडून विनंती करतो की हे मुद्दे जे आपण आता जे रेकॉर्ड केलेले आहेत त्याप्रमाणे प्रशासकीय कारवाई करून सन्या शक्य तितक्या लवकर आम्ही देणार आहोत. तर याचं उपोषण त्यांनी तिथं थांबावं अशी त्यांना मी प्रशासनाकडून विनंती करतो.
आजचं जे हे उपोषण दादांनी इथे लावलेलं आहे, तर हे जे ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या महिला आहेत यांना आपल्या जे अधिकार आहेत ते अधिकार मिळवून देण्यासाठी यांनी हे जे पोटतिडकीनं जे आमरण उपोषण लावलेलं आहे त्यासाठी माझ्यातर्फे आणि पूर्णा तालुक्यातले ग्रामीण भागातल्या सर्व महिलांचा दादाला पाठिंबा असेल आणि सन्माननीय डॉक्टर रत्नाकर गुट्टे साहेब हे आमच्या मागण्या पूर्ण करतील ह्या आश्वासनाने आज आम्ही इथे आलेलो आहोत. आणि मला 100% गॅरंटी आहे की हे ज्या महिला इथं आज इतक्या पोटतिडकीनं सकाळी 11 वाजल्यापासून इथं उपस्थित आहेत, तर ह्या महिलांना आमचा अधिकार मिळेल अशी आम्ही इथे ग्वाही देतो आणि रत्नाकर गुट्टे साहेब आमच्या ह्या मागण्या पूर्ण करतील असे आम्हाला आश्वासन आहे. धन्यवाद.
आज रोजी पूर्णा तहसील कार्यालयासमोर रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळातर्फे आज आमरण उपोषणास प्रारंभ झालेला आहे. या प्रारंभस्थळी माननीय मुकुंददादा भोळे यांच्या नेतृत्वाखाली उपोषण चालू आहे. या उपोषणासाठी पूर्णा शहरातील सर्व दिव्यांग बांधवाच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. व त्या संदर्भामध्ये माननीय तहसीलदार साहेब यांना 6,000 रुपये वेतन व सर्व मागण्या त्वरित मान्य कराव्यात असं विनंती करण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. त्यानंतर पूर्णा नगरपालिकेत आत्तापर्यंत 5% निधी दिव्यांग बांधवाचा वाटप केलेला नाही, तरी त्वरित आदेश देऊन सणासुदीच्या अगोदर, दसऱ्याच्या अगोदर हा निधी वितरित करावा, ही याच्यासाठी आम्ही आज जाहीर पाठिंबा देण्यासाठी पूर्णा शहरातील सर्व दिव्यांग बांधव आलो आहे.
धन्यवाद.
आमदार रत्नाकर गुट्टे काका मित्र मंडळाचे सर्व इथलचे उपस्थित असणारे सर्व त्यांचे पदसिद्ध सदस्य आणि खरोखर आमदार रत्नाकर गुट्टे हा एक विकासरत्न पुरुष आहे आणि त्याच्या कार्यकर्ते म्हणून मुकुंद विठ्ठलराव भोळे यांनी जे काही एक दिवसाचं इथं काही जे काही उपोषण सर्व समाजा सोबत तिथं उपोषण केलं त्याबद्दल खरोखर त्यांचं करावं तेवढं कौतुक आहे. आणि आमदार रत्नाकर गुट्टे, डॉक्टर रत्नाकर गुट्टे हे प्रश्न सोडवू शकतील आणि याचं निवेदन तहसीलदाराला देऊन या मागण्याचा पाठपुरावा आमदार साहेबामार्फत करण्यात येईल आणि त्यासाठी सर्व ही महिला मंडळी पोटतिडकीने इथं उपस्थित राहिली त्याबद्दल त्याचं मनापासून असं त्याचं स्वागत करावं तेवढं कमी. संघाचा माजी अध्यक्ष असल्यामुळे मी ह्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी म्हणून आपल्या इथं समोर उपस्थित झालो. त्याबद्दल ह्यांनी मला बोलण्याचे चार शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल त्या सर्व संयोजकाचे मी आभार मानतो.